नमस्कार मित्रांनो, आपल्या डे स्टोरीज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण एक छोटासा व्हिडिओ बनवत आहेत की गाडी सोप्या पद्धतीने कशी चालवायची आणि गाडी कशा पद्धतीने चालवायला शिकायची हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण गाडीच्या काही बेसिक इन्फॉर्मेशन घेऊ की जे आपल्याला उपयोगी पडतील. आता सध्या तर पावसाळा चालू असल्यामुळे आपल्याला वायफर आणि डिफॉगरचे आवश्यकता आहे, कारण पावसाचं पाणी पाण्यासाठी आपल्याला वायपरचं गरज आहे आणि डिफॉगर याच्यासाठी की जे समोर एखादी फास्टमध्ये जर गाडी एखादी गेली समोरून तर त्याच्यातून जे म्हणजे जे पाणी उडणारे घाण ते पाणी साफ करण्यासाठी आपल्याला डिफॉगरची आवश्यकता असते, काच साफ करण्यासाठी. तर सर्वात प्रथम आपण गाडी चालू करूया, म्हणजे आपल्या लक्षात सर्व गोष्टी येतील. तर गाडी चालू करायच्या अगोदर काही गोष्टी लक्षात घ्या. जोपर्यंत आपण क्लच दाबणार नाही तोपर्यंत गाडी चालू होणार नाही. हे पहा, गाडी चालू झालेली आहे आपली क्लच दाबल्यानंतर. हा क्लच आहे, हा ब्रेक आहे. ज्या वेळेस आपलं हे हँडब्रेक काढलेलं असेल त्यावेळेस या ब्रेकवर पाय आपला असणं गरजेचं आहे. गर्दीच्या ठिकाणी किंवा चढ उताराच्या ठिकाणी आपलं ब्रेकवर पाय असणं आवश्यक आहे. जर ब्रेकवर पाय ठेवून जर ठेवायचं नसेल तर आपलं हँडब्रेक आपल्याला अशा कामाला पडतं. ही आहे रेस. आपण रेस नॉर्मलमध्ये आपण अगोदर शिकणार आहोत. तर सर्वप्रथम आता हे गाडी चालू कशी करायची आपण हे पाहिलं आहे. आता सर्वप्रथम आपण पाहू की हँडब्रेक काढाय काढल्यानंतर हे आपलं ब्रेकवर इथं पाय आहे, क्लचवर पाय आहे. गिअर टाकण्या अगोदर क्लच दाबलेला पाहिजे. हे दाबल्यानंतर आता आपण गिअर कशा पद्धतीने टाकायचा पाहूया. तर याच्यावर तुम्हाला गेअर दिलेला आहे, पहिला गेअर कसं टाकायचा, तर हे न्यूट्रल आहे. तर पहिला गेअर टाकण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लेफ्ट साईडला ढकलायचा आणि त्याच्यानंतर समोर. हा अशा प्रकारे पहिला गेअर पडलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा गेअर टाकायचा आहे, तर तसंच आपल्याला अशा पद्धतीने मागे घ्यायचं आहे, किंवा हा पहिला आहे इथून असा दुसरा अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर तिसऱ्याला आपल्याला डायरेक्ट असं समोर, हे सेंटर पॉईंट आहे, हा गिअरचा सेंटर पॉईंट आहे, याच्यातून असं समोर ढकललं तिसरा गिअर पडतो. त्याच्यानंतर इथं आपण आणल्यानंतर हे असा चौथा पडतो. चौथा पडल्यानंतर पाचवा टाकण्यासाठी राईट साईडला आपल्याला त्याला ढकलायचं आणि समोर ढकलल्यानंतर हा पा आपला पाचवा पडलेला आहे. आणि जर आपल्याला रिव्हर्स घ्यायचा आहे तर आपण जो पाचवा असा टाकलेला आहे, तर रिव्हर्स घेण्यासाठी हे न्यूट्रल केलेले, रिव्हर्स घेण्यासाठी राईट साईडला दाबून बॅक साईडला घेतलं, तो एक आवाज आला. डबल एकदा तुम्ही आवाज पाहू शकता कशा पद्धतीने येतो. हे आपला बॅक गिअर पडलेला आहे. तर तर आपल्याला अशा काही बेसिक इन्फॉर्मेशन घ्यायची आहेत. तर आता वायपरचा उपयोग तुम्हाला सांगतो मी. आता हे गाडीवर काही पाणी साचलेलं आहे, एक नॉर्मल पद्धतीने अशा पद्धतीने आपण ते साफ करू शकतो. त्याच्यानंतर हे पास, हे जी राईट साईडचा आहे ह्याला आपण असं उचलल्यानंतर समोर असा लाईट पडतो पास. त्याच्यानंतरनं लाईट चालू करण्यासाठी हे एकदा फिरवल्यानंतरनं आपलं फॉग लॅम्प लागतात, दुसऱ्यांदा फिरवल्यानंतर लाईट लागते. हे पहा, याला खाली दाबल्यानंतर फोकस लांब जातो, वर उचलल्यानंतर मागे येतो. ओके, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी चालवताना दाखवूयात. तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.